गुणगौरव सोहळा व मोफत वह्या वाटप कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न. दिनांक 14 जून 2025 रोजी गणपती मंदिर, बदलापूर गाव येथे प्रथमेश सुनीलदादा भगत यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित गुणगौरव सोहळा व मोफत वह्या वाटप कार्यक्रम अतिशय उत्साहात व प्रेरणादायी वातावरणात संपन्न झाला. या कार्यक्रमात इयत्ता पहिली ते नववीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आले. तसेच दहावी व बारावीत 70पेक्षा जास्त गुण मिळालेल्या विद्यार्थ्यांना गौरवण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन माजी नगरसेविका सौ सुवर्णा सुनील भगत व युवा नेते प्रणव सुनील भगत यांच्या पुढाकाराने करण्यात आले. कार्यक्रमात आकर्षक लकी ड्रॉचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये मोबाईल, टॅब, सायकल, कूलर व 20 सरप्राईज गिफ्ट्स यांचा समावेश होता. कार्यक्रमात गावातील नागरिक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रम अत्यंत यशस्वी व स्मरणीय ठरला.
आज सर्वप्रथम प्रथमेशजी भगत यांचे वडील सुनीलजी भगत आज यांनी सुरू केलेल्या या बदलापूर गावातील गरजू विद्यार्थ्यांकरता वह्या वाटप गुणगौरव सोहळा या कार्यक्रमाचं त्यांनी आज सातत्य ठेवलं. आज त्यांच्या वडिलांनी गावातील प्रत्येक विद्यार्थ्याचा मान सन्मान गेल्या 20 वर्षापासून भगत परिवार करत आहेत आणि आज प्रथमेशजी भगत यांचा वाढदिवस, सर्वप्रथम त्यांना वाढदिवसाच्या मी आजच्या दिवशी खूप खूप शुभेच्छा देतो. बदलापूर गावात भरपूर लोकप्रतिनिधी आहेत, पण समाज उपयोगी कार्यक्रम करणारे फक्त इथे ठराविकच लोकप्रतिनिधी आहेत. त्यातला एक भाग म्हणजे त्यांचे वडील स्वर्गवासी सुनीलजी भगत आणि आता त्यांच्याच पाठोपाठ या समाजकार्याची जोड घेऊन प्रथमेशजी भगत हे सुद्धा त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून या बदलापूर गावामध्ये गेल्या 5 ते 6 वर्षापासून हा गुणगौरव सोहळ्याचा कार्यक्रम त्यांनी चालू ठेवलेला आहे. प्रत्येक विद्यार्थ्याचं कौतुक करून त्यांना एक चांगलं त्यांच्या पाठीवर शाबासकी थाप देऊन त्यांना पुढच्या वाटचालीसाठी एक प्रेरणा देण्याचं काम प्रथमेशजी भगत यांच्या माध्यमातून सुरू आहे. त्याबद्दल त्यांच्या या कार्याला मी खूप खूप शुभेच्छा देतो.
दादा, प्रथम तर तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि जसं वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून तुम्ही हे समाजकार्य करताय, तर समाजाला काय सांगाल याच्याबद्दल?
खरं तर माझे वडील सुनीलदादा भगत या बदलापूर शहराचे उपनगराध्यक्ष होते. गेले 35 ते 40 वर्ष ते या बदलापूरचे नगरसेवक होते. त्यांची आम्हाला शिकवण होती, आपला पहिले गाव, नंतर आपला कुटुंब. त्याच्याच अनुषंगाने आज माझ्या वडिलांनी चालू ठेवलेली परंपरा एक 20 वर्षाची ती आम्ही पूर्ण करत आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज हा कार्यक्रमाचं आम्ही आयोजन केलेलं आहे.
खरंच तरुण पिढी अनेक गोष्टींकडे वळताना दिसत आहे. आज या वयात दादा समाजकार्य करतायत, तर अजून कोणते समाजकार्य केले आपण दादांकडून जाणून घेऊया. अजून काय करतात?
खरं तर एक थोड्याच वर्षापूर्वी आपल्यावर जे संकट आला होता कोविडचा, त्यामध्ये पूर्ण बदलापूरमध्ये एक आशिष दामले असतील, वामन म्हात्रे असतील आणि मी असेल, आम्ही तिघांनी या बदलापूरमध्ये मोफत शिवभोजन थाळी चालू केली होती. ती आम्ही 4 महिने मी मोफत सर्व लोकांना जेवण दिला. एक 2 ते 3 हजार लोकांना मी रोजचं जेवण द्यायचो. या आजूबाजूला बिल्डिंगची कामं होती, त्या भागामध्ये रहिवासी अटकले होते युपीचे, त्यांना देखील मी जेवण द्यायचो. परत जे आश्रममधली आपली मुलं असतील त्यांना देखील आम्ही 4 महिने जेवण देण्याचं काम केला. तसेच अल्सनिक अल्बमच्या गोळ्या असतील, परत मास्क असतील, साबण असतील, डेटॉल, असे बरेचसे कमीत कमी मी 5000 धान्याचे किट वाटलेत कोविडमध्ये. असे वर्षामध्ये प्रत्येक महिन्याला माझ्या इथून समाजसेवेचे कार्य चालूच असतात.
बरेच समाज चालूच आहे. धन्यवाद दादा.
आमच्या सुनील दादांनी जसं समाजकारण या ठिकाणी केलं, राजकारणाचा भाग जो होता हा फक्त 20% आणि 80 ते 85% हा समाजकार्याचा भाग त्यांनी जसा उचललेला होता, त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून आमचं हे प्रथमेश भगत हेही त्यांचा वारसा जो आहे हा पुढे चालवत आहे. त्यांनी अनेक या ठिकाणी समाजकार्याचं कार्य त्यांनी केलेलं आहे. कुठे पथदिवे नसतील या पथदिव्यांचंही काम त्यांनी केलेलं आहे. या आपल्या गणपती चौकामध्ये हायमत जो लावला आहे तोही प्रथमेश दादा भगत यांच्याच प्रेरणेनं तो उभा केलेला आहे. असे अनेक विविध कार्य या ठिकाणी चालू असतात आणि त्याचबरोबर गरीब आणि गरजू लोक जे आहे की ज्यांच्या मुलांचं कुणाचं लग्न असेल, काय असेल किंवा एखाद्या विद्यार्थ्याचं ॲडमिशनचं काम असेल तर त्या कामासाठी सुनील दादा जसं मदत करत होते तसंच आमचे हे प्रथमेश भगत सुद्धा या ठिकाणी हे कार्य त्यांचं सतत चालू आहे. कुठल्याही गोष्टीतला ते मागे हटत नाही आणि हिरिरीने ते काम तडीस नेण्याचं काम या ठिकाणी करत असतात. त्याचबरोबर त्यांनी डोळ्यांचं शिबिर, मोफत नेत्र शिबिर या ठिकाणी केलेलं होतं. एकदाच नव्हे तर हा नेत्र शिबिराचं जो कार्य आहे हे सतत त्यांचं चालू आहे. रक्त ब्लड डोनेशनचं कामसुद्धा त्यांच्या हस्ते या ठिकाणी होत असतं. असे अनेक विविध सामाजिक, आर्थिक एक कार्य जे आहेत हे त्यांच्या हातून घडत आहेत. असेच हे कार्य पुढे सतत घडत राहो.
ही आणि परमेश्वर त्यांना प्रेरणा देत राहो ही सदिच्छा मी व्यक्त करतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.
व्हिडिओ जर्नलिस्ट प्रज्ञा देशमुखसह दिव्या जाधव, thalakvarta, Badlapur.